या इकडे या आतमध्ये वारकरी संप्रदाय या आतमध्ये या वारकर वारकरी संप्रदाय येऊन इकडे हल हे या समोरच्या रांगेतून होणार आहे हे दर्शन होताना पहिला ए तो पुढचा टप्पा आहे त्याला ए आहे नंतर बी आहे नंतर सी आहे आणि नंतर मग प्रसादाला उजवीकडे भटकाच बाळा गोविंदा भागो गोविंदा अडिकल दंडाले बाळा अनाद रक्षक गोविंदा गोविंदा सगळ्यांना एक क्राउड मारून इकडे उजवीकडे स्टेजचा उभे करा या सर्व कलाकृती जे आहेत माननीय आमदार बालाजी किनीकर साहेब आपलं इथे हार्दिक स्वागत Habibi. <laughs> o <laughs> Por lo